मित्रांनो नमस्कार. जर तुम्हाला 45 दिवसामध्ये चांगला प्रॉफिट कमवायचा असेल ना, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता इकडे कोथिंबीर केला आहे, तर कोथिंबीरची तुम्ही लागवड करू शकता. पण शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरचा लागवडीनंतर महत्त्वाचं काम म्हणजे त्याला एक फवारणीचं व्यवस्थापन करणं. कोथिंबीरला जास्त खर्च नसतो, पण आपण एक फवारणी नक्कीच केली गेली पाहिजे. त्या फवारणीमध्ये मी तुम्हाला एक कॉम्बिनेशन सांगतो ना शेतकरी मित्रांनो, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही घ्याच नको. आणि एक जरी स्प्रे केला ना, तुम्हाला नक्कीच 30 दिवसामध्ये 35 दिवसामध्ये तुम्हाला एवढा जबरदस्त कोथिंबीर आलेला पाहायला मिळेल की तुम्हीसुद्धा आश्चर्यचकित व्हाल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ICL कंपनीचे एक ग्रेड येत असतं 113624 नावाची, ते ग्रेड घ्यायचे आहे. त्यासोबत सोबत तुम्हाला एक मेटॅलॅक्झिल म्हणा किंवा एखादी जे काही बुरशीनाशक मार्केटमध्ये चांगलं उपलब्ध आहे, ज्यामध्ये मी रेडोमिल गोल्ड झालं, मेटॅलॅक्झिल झालं किंवा तुम्ही थायपोनेट मिथाईलसुद्धा इकडे घेऊ शकता, त्याचा वापर करायचा आहे. आणि त्यासोबत सोबत तुम्हाला एखादी कीटकनाशक तुम्ही तिकडे घेऊ शकता. कीटकनाशकाचा खर्च शक्यतो आपल्या कोथिंबीर पिकामध्ये येत नाही, पण आपण एक जनरल नॉर्मल मारून द्यायचा, ज्याच्यामुळे तुम्हाला पिकामध्ये काय होईल, 113624च्या ग्रेडमुळे तुमच्या पिकामध्ये कोथिंबीर झपाट्यानं फुटवा घेऊन वाढेल, त्याची ग्रोथ चांगल्या पद्धतीनं होईल. मेटॅलॅक्झिलमुळे तुमच्या बुरशीजन्य रोगावर चांगल्या पद्धतीनं नियंत्रण मिळेल आणि कीटकनाशकामुळे तुमच्या जे काही कीटक आहे त्याच्यावर तुम्हाला चांगलं नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. इतकंच करा, तुम्हाला काही करायची गरज पडणार नाही. पाणी व्यवस्थापन योग्य पद्धतीनं करा आणि बस कोथिंबीरचं 45 दिवसानंतर तुम्ही प्रॉफिट बघून घ्याल. धन्यवाद.